आता मेडिकलवरनं ड्रॉप घेते आणि लांबपर्यंत झालेले हो की नाही. लावायचा का हात असं वस्तूंना? हाय हॅलो नमस्कार सर्वांना शुभ सकाळ. नेहमीप्रमाणे व्हिडिओची सुरुवात होत आहे नाश्त्यापासून. तर आज पूर्णला टिफिनसाठी मी आप्पे बनवून देणार होती, पण आप्प्याचं जे माझं भांडं आहे ना ते शेगडीवरनं खाली उतरतं, कारण की ते लोखंडाचं आहे, हेवी आहे खूपच, आणि परत त्याला वरती करायला म्हणून मग म्हटलं जाऊ दे, आता एक नवीन प्रकार ट्राय करूया. तर एक तडका पॅनमध्ये मी जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकला आणि जे आप्पेंचं मिश्रण होतं ना ते दोन ते तीन चमचा एवढं टाकायचं. इडलीच्या साईज जशी असते ना तशाच आकारामध्ये हे जे वडे बनतात. तर आप मी वडे म्हणते, तुम्ही काहीही म्हणू शकतात याला. फक्त एक मिनटासाठी झाकून ठेवलं आणि इडलीची जी चटणी असते, आप्प्यांची चटणी, त्याच्यासोबत खूप छान लागत होतं. फक्त अर्धा ते एक मिनिटानंतर साईड बदलून घ्यायची आणि रंग बघा काय सुरेख आलेला आहे, एकदम कुरकुरीत लागतं आणि आप्प्यांचं पीठ इतकं छान फर्मंट झालं होतं ना, आत मस्त फुलून आलेला आहे बघा तुम्ही. तर वरून कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम स्पंजी जाळीदार होतं. म्हणजे नाश्त्याला जर देत असणार मुलांना तर दोन किंवा तीनमध्येच काम होईल, इतकं छान होतं. आणि बनवायलाही एकदम पटापट पटापट बनतं, अजिबात उशीर लागत नाही, चवीला अप्रतिम होतं, सगळ्यांना खूप आवडलं. मग ते झाल्यानंतर मग मी बनवलं बनवलं ज्यूस. आता ह्या ज्यूसचा शॉर्ट तर मी अगोदरच अपलोड करून दिलेला आहे चॅनलवर. तर पुदिना होता, हा मी घरीच लावलेला पुदिना आहे आणि पुदिना मला रोजच्याच लागतो ज्यूस बनवायला. जे बी घरात असतं त्याचं मी ज्यूस बनवून घेते. मग ते गाजर असो, काकडी, दुधी, डाळिंब, सफरचंद, जे पण घरात राहिलं थोडं थोडं वस्तू टाकायचं आणि ज्यूस बनवायचं, खूप छान लागतं. आणि लहान पोरांसाठी तर खूपच हेल्दी आहे, लेकरांना तर खूप आवडतं हे. तर आज आहे बैलपोळा आणि आता सकाळचे कामं तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे. नाश्ता झाला, यांचे टिफिन वगैरे झाले, पूर्णाचेच टिफिन झाला. आता पोळ्याची तयारी करायची, कारण की कोणताही सण राहिला आपण जर यांना सुट्टी नाही राहिली तर मग आपल्या कामं तर आपल्याला करावेच लागतात आणि त्यांच्यासाठी टिफिन वगैरेही करायचं आणि परत अजून सणाचं. तर पुरणपोळी मी संध्याकाळीच करते. पूजेचं दुकान आहे, म्हणजे पूजेचं सर्व सामान भेटतो तिथं, तिथं जाते, छान मस्त असे छोटे आपले मातीचे बैल घेते आणि त्याला मस्त सजावट करते आणि संध्याकाळी मग आपली पुरणपोळी तर बनवायची आहे. गुलाबाची फुलं आहेत, त्याचा रंग काय मस्त आहे आणि किती सुंदर दिसतंय बघा, तुम्हालाही दाखवते है ना. वाव, काय रंग आहे, खूप छान आणि क्वांटिटी पण खूप छान मस्त येते, भरपूर फुलं येतात.
जवळून दाखवते. हा हा हा, मस्त. हे जास्वंदाचं जे प्लांट आहे ते याच्यात होतं, ह्या मोठ्या पॉटमध्ये. आणि ते ना एकदम असं जसं माणूस कसं नर्वस असतं ना, बस तशाच पद्धतीने तेही एकदम नर्वसच राहायचं. बघू शकतात पानामध्ये बिलकुल ताजे तवानेपणा नाहीये. आता हेच पानं बघा कसे ताजे, किती फ्रेश दिसत आहेत, तसं यांच्यात नाहीच आहे. कळ्या पण बघा कशा आहेत, एकदम लटकून होते. म्हटलं याला झालं तरी काय, एकदमच असं कसं तरी ते जगतंय अशा पद्धतीने. तर म्हणूनच मग मी त्याला त्याच्याबरोबर हे जे लावलेलं होतं दुसरं जास्वंद, त्याच्यावर बरोबरचं हे जास्वंद बघा कसं फ्रेश वाटतंय, मस्त हिरवगार पान असं, म्हणजे ते आपलं प्लांट्स जे आहे ते आपल्याशी जसं बोलतं असं वाटतं ना. तर ते तर ते याच्यात नाही होतं, मला दिसायचंच नाही. म्हणून मग मी त्याला काय केलं, काढून घेतली ही सगळी माती आणि हा पॉट खाली केला. तर बघते तर काय, तर त्याचं पाणी जे आहे ना, हे याला पॉटला होलच नाही होते. म्हणजे आहेत होल, मीच केले होते होल, पण एकदमच छोटे छोटे आहेत बघा. पाणीचा त्याचा निचरा होतच नव्हता, पाण्याचा निचरा होत नव्हता. आणि ही माती जी आहे खूपच ओली दिसते की नाही, त्याच्यामुळे याच्या जास्वंदाच्या ज्या मुळा आहेत त्या सगळ्या गळायला सुरुवात झालेली होती. खूप मुळा गळून गेल्या, थोड्याफारच वाचलेल्या आहेत. म्हणून मग म्हटलं काय करते मी, ही मातीची आहे ना कुंडी, याच्यात ते लावलं. तर हे लावायचं काय मी शूट केलेलं नाही, पण आत्ताच याला लावलं. आणि आता हे बाकीचं जे आहे, माती खूपच ओली आहे, थोडी हवा लागू देते तिला. आणि मग मला हे सदाफुलीचं जे आहे एक लावलेलं आहे, एक बाकी आहे ते लावेल. तर हे बघा, हे सदाफुलीचं एक बाकी आहे, तर हे मला लावायचं आहे. तर मग मी म्हटलं ह्या पॉटमध्ये सदाफुलीचं लावते. पहिले ह्या पॉटचे जे होल आहेत ते मोठे करेल आणि मग लावेल. पण आता मला खूप काही कामं आहेत, सकाळचे एवढे कामं झाले, नाश्ता झाला, यांचे टिफिन झाले. तर टिफिनसाठी मी कोळची भाजी बनवलेली होती. मग आता सध्या हे कामं राहू देते आणि अगोदर आपल्याला पाट वगैरे मांडायचं आहे, तयारी करायची आहे, ती करून घेते. लेखराज काय लावतोयस तू? लेखराजचं वॅसलीन लावायचं चालू आहे. एक गोष्ट अजून परत मला तुम्हाला दाखवायचं आहे, ती म्हणजे हे बघा, पॉटमध्ये किती मस्त टमाटर लागलेला आहे, मस्त टमाटर लागलेला आहे ना, आणि अजून फुलं पण लागलेले आहेत. तर हे याला तर मी फक्त पाणीच टाकते, दुसरं काही टाकत नाही. आणि बघा लाल बिंब टमाटर, एकदम लाल मस्त. तो रिपोर्टिंग करायचं काम मी अपूर्ण का सोडलं तर माती उडाली माझ्या डोळ्यामध्ये आणि
खूपच असं डोळ्यामध्ये रुतत होतो, टोचत होतो, म्हणून मग मी ते जास्वंदाचं झाड लावायचं सोडलं आणि मग थोडंसं पाण्याने चांगला डोळा धुवून काढला आणि थोड्या वेळाने बरं वाटायला लागलं, म्हणून म्हटलं जाऊ दे.
तयारी करत नाही तेवढाच साहेबांचा पराक्रम बघा.
L
हे जे परफ्यूम आहे हे डोळ्यात लावलं त्याने आणि एकदम डोळे अग्नी व्हायला होत होते.
Mama L
दाखव बेटा डोळ्याला काय झालं दाखव. कोणी केलं,
E E
कोणी केलं असं?
E
तू केलं ना? लावायचा का हात असं वस्तूंना? डोळा दाखव तुझा. आज सगळ्याच्या डोळ्यांना काही ना काही व्हायचंच होतं.
E D D.
अगोदर माझ्या डोळ्याला झालं, आता याच्या डोळ्याला झालं. हाबू कुठे झाला तुला? हाबू हाबू कुठे झाला? हाबू कुठे झाला? हाबू कुठे झाला तुला? इथं झाला ना? करशील मग असं वस्तूंना हात लावशील? नाही लावायचं ना, हाबू होतो ना असं. चला आता मेडिकलवरनं ड्रॉप घेते आणि डोळ्यात टाकून घेऊ. हा पण तुझ्या पण डोळ्यात टाकून घेऊ, माझ्या पण डोळ्यात टाकून घेऊ, हो की नाही? चला, तर असे त्याचे पराक्रम दिवसभर काही ना काही चालूच असतात.
बेडशीट
आता बेडशीटवर पाणी सांडलं, बेडशीट बाहेर टाकली, आता दुसरी बेडशीट टाकावी लागेल, कारण ते केलं त्याने मला सांगितलं नाही की माझ्या डोळ्यात काही गेलं असं. स्वतःच बाथरूममध्ये गेला आणि ओला होतोय, पाणी टाकतोय डोळ्यांवर, असं त्याचं चालू होतं. असो चला आता याचं तर असं चालूच राहतं नेहमी, पण एवढं आहे काही जास्त लाल वगैरे झालेला नाही आहे, पण त्याला खूप त्रास होत होता म्हणून नाकातून पण त्याचं पाणी येत होतं. तर मेडिकलवरनं मी ड्रॉप घेते, खालीच आहे आमच्या खाली मेडिकल, तर माझ्या पण डोळ्यात टाकते कारण मलाही त्रास होतोच आहे.
बाहेर जायचं होतं बैल घेण्यासाठी, पण काही ना काही असं चालूच होतं लेकराचं आणि डोळ्याला पण त्याने अशी दुखापत केली. नकटीच्या लग्नात सतरा विघ्न असं म्हणतात ना, तसंच झालेलं. फक्त बैल आणि पूजासाठी असं फुलंच आणायचे होते, पण तरीही तेवढ्यासाठी खाली जायला किती पाऊस पण आला परत आणि लेकराला खाली घेऊन जायचं खूप अवघड आहे, खूप त्रास देत होतो. म्हणून म्हटलं चला भांडे घासून घेते आणि आरती दिवे जे आहेत ते घासून घेते.
भांडे घासून झाले आणि बघा मिनटा मिनटाला वातावरण कसं बदलतं. इतका आता पाऊस येत होता आणि बघा कसं ऊन पण पडून गेलं. आता ह्या दिवसाच्या वातावरणाचा काही भरोसा नाही.
जसं पाऊस बंद झाला तसं लगेच आम्ही निघालो, कारण कसं आहे परत अजून पाऊस सुरू होऊन जाईल, कारण छत्री पकडायचं का लेकराचा हात पकडायचं तेच खूप अवघड आहे त्याचं. नंतर आली मी आणि इथं खूप छान छान लहान मोठ्या साईजमध्ये तीन प्रकारचे असं होते, एकदम मोठे, एकदम मध्यम आणि एकदम लहान असं. मग मी मध्यम घेतले, खूप मोठे पण नाही, कारण लेखराज अजिबात राहू देत नाही. मागच्या वर्षी त्याने तसंच केलेलं. आजचाच दिवस निघेल तेवढंच म्हणजे खूप आहे असं वाटतं, कारण की तो पाटावर ठेवूच देत नाही, त्याला खूप आवडतात असं हंबा हंबा करून बैल खेळायला. आणि म्हणूनच म्हटलं चल मध्यम साईजचे घेतले आणि मग मी ते ह्या साईजचे घेतले. तिथं खूप पूजेचा आता गणपती बाप्पा पण येणार आहेत म्हणून गणपतीसाठी सगळे आसन वगैरे फेटे वगैरे खूप छान होतं. आणि मग ही जोडी मी फायनल केली आणि शंभर रुपयाला जोडी होती. आणि बाप्पाची पितळाची मूर्ती आहे माझ्याकडे, जे मी भरपूर वेळेस व्हिडिओमध्ये पण दाखवते, त्याच्यासाठी हा हार घेतला. घरी आल्यानंतर मग लागली पूजेची तयारीला, लगेच पाट मांडून घेतलं, फुलं वगैरे आणलेले होते झेंडूचे आणि मग म्हटलं चला पाट मांडून घेऊया आणि नंतर मग स्वयंपाकाला पण लागायचं आहे. आणि हा हार घेतला होता. जातानाच मी पुरण लावून गेलेली होती आणि कांदे पण भाजायला ठेवून गेलेली होती, कारण खालीच जायचं होतं, काही खूप लांब नाही जायचं होतं, म्हणून पटकन येऊन जाईल म्हटलं, कांदे पण भाजले जातील तेवढ्यात आणि हे डाळ पण शिजून जाईल. तर मग तसंच केलेलं आणि लगेच मग दूधही आटवायला ठेवून दिलं होतं, कारण जेव्हापासून मला आठवतं पप्पा मा म्हणजे शेतकरी आहेत माझे आणि पुरणपोळीच असते पोळ्याच्या दिवशी. आता सगळीकडे काय करतात ते माहीत नाही, पण आमच्याकडे खानदेशात तरी पुरणपोळीच असते. खरोखरच्या बैलांची पूजा तर करतातच, पण तिकडे जे बैल असतात मा मातीचे तर ते गेरूने रंगवलेले असतात आणि त्यांना असं काही एवढे वे रंग वेगवेगळे दिलेले नसतात, फक्त प्लेन असतात ते आणि गेरूने रंगवलेले. जे कुंभार असतात तेच घरी येऊन जातात आणि गहू घेऊन जातात आणि बैल देऊन जातात. दूध आटवायला ठेवलेलं होतं तर ते दूधही मस्त छान असं झालेलं आहे. आणि मी असं चारोळी टाकते, ड्रायफ्रूट्स वगैरे अगोदर टाकायची पण आता फक्त चारोळी टाकत असते. आणि लेखराज मस्त त्याच्या त्याचा झोपला देखील, दिवसभर एकदम मस्तीमध्ये असतो आणि मग थकून शेवटी तो त्याचा डॉगी घेऊन झोपला. आता आमटी करायची आहे आणि पुरणपोळी करायची आहे. आता माझ्या माहेरी जो पोळा राहायचा आणि पोळ्याच्या दिवशी आमचे काय कामं राहायचे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. प्रत्येक सणामागे आपल्या माहेरच्या आठवणी जोडलेल्या असतात आणि खास करून ते जे गा खेडेगावाचे असतात त्यांचं वेगळं शहरीकरण आणि खे ग्रामीण भागातलं जीवन वेगवेगळं आहे. त्यामुळे तर आम्ही तर पोळ्याच्या दिवशी सकाळमध्ये जे पण शेतीला लागणारे अवजारं राहायचे शेतीमध्ये, आत्ता तर आधुनिक शेती आलेली आहे म्हणून सगळं ट्रॅक्टरने होतं. माणसांची मेहनत कमी झाली, बैलांची मेहनत कमी झाली आणि ते चांगलंच आहे, लवकर पण होतं आणि आपला वेळही वाचतो त्यामुळे. पण पूर्वी असं राहायचं, जे पण अवजारं राहायचे, जे आपले बैलांमध्ये, आता बैलांचं बघा दुशेर वगैरे शेतीला जे पण राहायचे, पेरणीचे अवजारं वेगळे राहायचे, नांगरणीचे वेगळे, कोळपणीचे वेगळे, सगळे ते सगळे धुवून पुसून काढायचं. बैलांचे जे बेल्ट राहायचे चामड्याचे, त्याला घुंगरू राहायचे पितळांचे, पायाचे राहायचे पेंजन, ते सगळं घासायचं, मस्त त्याला चमकवायचं आणि ते पा असं पलंगावर ठेवायचं, गादीवर सगळं व्यवस्थित त्याची पूजा करायची आणि ते करण्यामध्ये खूप आनंद होता. म्हणजे पोळा आणि ते तर ते जेवढे मंदिरं गावात राहायचे त्या मंदिरात नारळ फोडले जायचे, तर मग ते चार पाच नारळ राहायचे आणि तो प्रसाद खायची मजा, साखरसोबत तो प्रसाद खायचा भरपूर प्रमाणात, कारण की खूप खोबरं राहायचं आणि त्या आठवणी खूप छान होत्या.
शेतीमध्ये बैलांचं किती योगदान राहायचं, केवढे ते कापूस जे पण काही आपल्या शेतामध्ये जे पीक राहायचं त्याला एवढ्या लांबपर्यंत किती किती किलोमीटर विक्रीला घेऊन जायचं, एवढं सगळं ओझं.
खूप
तेव्हा वाटायचं की बाबा एवढं ओझं हे बैल कसं काय कसं करत असतील आणि एवढी ताकद कशी दिलेली असेल असं. पण खरंच आधुनिक शेतीमुळे तेवढा त्रास त्यांचा कमी झाला आणि मला तर ते खूप बरं वाटतं. आणि आपल्या शेतीला जे काही आहे बैलांचे योगदान ते शेवटपर्यंत आपण त्याचे ऋणीच राहणार आहोत. म्हणून पोळा हा खूप आनंदाने साजरा तर केलाच जातो, पुरणपोळी म्हणूनच बनवायची, मग ते आपल्याकडे बैल असो किंवा नसो. तर अशा पद्धतीने माझ्या या बालपणीच्या आठवणी आहेत. त्याचसोबत बैलांची सकाळमध्ये कशी आंघोळ केली जायची, शिंगड्यांना वेगवेगळे रंग लावलेले जायचे, कोणते फुगे असतात केवढ्या साईजचे, कोणाचे कसे लावलेले आहेत, कोणाचा बैल किती सजवलेला आहे, अंगावर कशा कलरचे टिपके आहेत, शिंगड्याला किती रंग दिलेले आहेत, आणि म्हणून मग ते बघायची मजा वेगळी राहायची. गावात कोणाचे बैलांचा पहिला नंबर येतो पळण्यामध्ये, कोणाचे एकदम फास्ट पळत आहेत, असं राहायचं. खूप मजा राहायची आणि एकही ओटा खाली राहायचा नाही की ते बघण्यासाठी सगळ्यांचे ओटे गच्च भरलेले राहायचे. जसं नवी नवरी आपण असं बघतो ना, सजलेली असते, शृंगार केलेला असतो, तसंच पोळ्याच्या दिवशी बैलाचा शृंगार केलेला राहायचा. नाकात, पायात पेंजन, गळ्यात चामड्याचा तो बेल्ट ज्याला घुंगरू लावलेले राहायचे पितळाचे, आणि हे बघण्याची मजा वेगळी होती. असे हे माझे माहेरच्या पोळ्याचे हे दिवस आणि ह्या ज्या आठवणी आहेत हे तुमच्या मी सोबत मी शेअर केलेल्या आहेत. आणि अशा प्रत्येक सणांच्या ज्या आठवणी माझ्या जोडलेल्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करतच राहणार आहे, भले तुम्हाला ऐकायला बोर वाटलं तरीही. <laughs> चला तर मग असंच मी तुमच्याजवळ गप्पा मारता मारता आमटीचा मसालाही तयार करून घेतला आणि आता आमटीची फोडणी तयार करून घेते, म्हणजे आमटी तयार करून घेते. आमटी तर सगळ्यांना माहीतच आहे कशी बनवतात, त्यामुळे मग मी काय तुम्हाला पूर्ण डिटेल व्हिडिओ काही शेअर केलेला नाही आहे.
आपली शिजवलेल्या डाळचं पाणी शिवाय आमची आमटीची टेस्ट नाहीच, तर ती डाळ टाकून अशी आमटी केलेली आहे. नंतर मग पुरणपोळी करून घेतली. मस्त टम्म फुगलेली आपली ही गरमागरम पुरणपोळी. आणि पूर्णाला लागलेली होती खूपच भूक, म्हणून ती सांगत होती पटकन कर, मी नैवेद्य दाखवते आणि मी जेवायला बसते. मग ऑफिसमधून बाकी जण तर आलेले नव्हतेच. गरमागरम भजी काढली, नैवेद्यासाठी कुरडे काढले. मी जास्त तेल तळायला घेत नाही, कारण ते उरलेलं तेल असतं जे तळायचं, मग ते जास्त दिवस असं इकडे तिकडे फिरतं. चपातींना वगैरे लावतेच, पण त्यापेक्षा कमी तेलाचा वापर करायचा. आणि अशा पद्धतीने पुरणपोळीचं जे ताट आहे ते तयार झालं. पूर्णाने नैवेद्य दाखवला आणि लगेच मग ती जेवायलाही बसली आणि आम्हीही नंतर मग जेवण केलं. अशा पद्धतीने आजचा दिवस.
चला मग आता जेवण वगैरे सगळं झालं, आवरून झालंय. ब्लॉग आता मी इथंच एंड करते. आवडला आजचा हा ब्लॉग तर व्हिडिओ खाली लाईक करा आणि अशाच डेली ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करून जवळचं बेल घंट्याला नक्कीच दाबा. चला मग मी पुन्हा भेटते, तोपर्यंत बाय.